नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतात तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा जयंतीचा कार्यक्रम होणार आहे. दिल्लीमध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्यात सुद्धा अनेक ठिकाणी स्वामीनाथन यांची जयंतीचा कार्यक्रम होणार आहे. स्वामीनाथन यांना हरित क्रांतीचे प्रणेते का म्हणतात? कारण ज्यावेळेस देशामध्ये अन्नधान्याचा तुटवडा होता आणि इतकी मोठी लोकसंख्या असलेल्या देशाला अन्नधान्याचा तुटवडा होता, अनेक जणांचे भूकबळी जायचे, अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांनी जी क्रांती घडवली आणि त्यांनी जे काही संशोधन केलं किंवा त्यांचं जे कार्य आहे ते खरोखर अतिशय वाखाणण्याजोगं आहे. ज्यांना स्वामीनाथन गुरु लाभले आणि ज्यांनी स्वामीनाथन यांच्याबरोबर नुसता विद्यार्थीच नाही तर त्यांच्याबरोबर काम केलं किंवा काम करण्याची संधी मिळाली, डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर रमेश ठाकरे हे आपले गुरु स्वामीनाथन यांच्याबद्दल सविस्तर अशी काही त्यांच्या कार्याबद्दलची माहिती सांगणार आहे. डॉक्टर स्वामीनाथन यांचा ते विद्यार्थीच नाही तर त्यांच्याबरोबर त्यांनी कामसुद्धा केलेलं आहे. डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना कृषी भारतरत्न पुरस्कार मिळाला असे डॉक्टर रमेश ठाकरे हे आपल्याला आज त्यांच्याबद्दलची माहिती देणार आहेत. डॉक्टर रमेश ठाकरे यांच्या पुस्तकांना सुद्धा डॉक्टर स्वामीनाथन यांनी प्रस्तावना दिलेली आहे. डॉक्टर स्वामीनाथन आणि रमेश ठाकरे यांचे घरगुती संबंध होते, अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जयंतीचा कार्यक्रम दिल्लीमध्ये होणार आहे, त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार आहे. त्या कार्यक्रमाला डॉक्टर रमेश ठाकरे यांनासुद्धा निमंत्रित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे मी त्यांना विनंती केली की तुम्ही डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या कार्याबद्दलची माहिती आमच्या शेतकरी बांधवांना द्यावी. त्यानुसार त्यांनी आपल्याला त्यांचं मनोगत पाठवलेलं आहे. ऐका त्यांच्याच शब्दामध्ये.
डॉक्टर स्वामीनाथन अतिशय मोठं व्यक्तिमत्व देशात होऊन गेलेलं आहे. त्यांचा जन्म तामिळनाडू स्टेटमध्ये एका डॉक्टरच्या फॅमिलीमध्ये झाला. डॉक्टर स्वामीनाथनचे वडील महात्मा गांधी यांचे अतिशय चांगले संबंध होते. तो काळ होता देशामध्ये स्वातंत्र्य आणण्याचा आणि वारंवार महात्मा गांधी मद्रासला गेले तर त्यांच्याकडे राहायचे. डॉक्टर स्वामीनाथन साहेब ॲग्रिकल्चर स्टुडंटसोबत सायन्स स्टुडंट होते. त्यांनी I P एससुद्धा केलं होतं. पण देशाची आर्थिक स्थिती आणि देशातील दुष्काळ आणि मरणाची संख्या पाहिल्यानंतर त्यांनी ॲग्रिकल्चरला प्रोत्साहन दिलं आणि ॲग्रिकल्चरला दिल्लीला ते आले. दिल्लीला हरभजन सिंग यांच्यासोबत एम एस सी डिग्री केल्यानंतर ते लंडन, अमेरिका या ठिकाणी उच्च शिक्षण घेऊन परत ते कटक येथे राईस संशोधन केंद्रामध्ये काही महिने राहिले आणि त्यानंतर ते दिल्लीला मात्र जेनेटिक्स डिपार्टमेंटला त्यांनी बरेच वर्ष कार्य केले आणि नंतर ते डायरेक्टर जनरलसुद्धा दिल्लीला झाले. त्यांच्या त्या काळात एकोणीसशे साठच्या आधी देशामध्ये जो फक्त तीस मिलियन मेट्रिक टन धान्य होतं, पॉप्युलेशन अतिशय जास्त होती आणि देशामध्ये सर्वत्र दुष्काळ होता. त्यामुळे इंडियामध्ये गहू अमेरिकेतून इम्पोर्ट होतो. पण एकोणीसशे साठच्या दरम्यान डॉक्टर स्वामीनाथन आणि सरकारच्या मदतीने ग्रीन रिव्होल्युशन आणण्यात आलं. त्यामध्ये सरकारचे मंत्री श्री सुब्रमण्यम, अण्णासाहेब शिंदे, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि गव्हर्नमेंटची यंत्रणा आणि नोबल लॉरेट नॉर्मन बोरलॉग अमेरिकेचे यांचं फार मोठं सहकार्य झालं. आणि India was a hungry nation then आणि त्यांच्या कार्यामध्ये एकोणीसशे साठ नंतर India became agro power in the world. मी त्यावेळेस अमेरिकेला गेलो होतो आणि अमेरिकेला सुद्धा आमच्याकडे लोकांची बघण्याची वृत्ती एका गरीब देशाचा मनुष्य इथे आलेला आहे पाहिजे. पण आजच्या मागच्या पन्नास वर्षानंतर मात्र जगामध्ये मी प्रवास करतो तर जगामध्ये आता भारताचे कार्य आणि भारताचं महत्त्व हे डॉक्टर स्वामीनाथन साहेबांच्या कार्यामध्ये सगळीकडे वाखाणण्यासारखं झालेलं आहे. त्यात प्राईम मिनिस्टर मोदी साहेबांनंतर तर मात्र जगामध्ये भारताचा सर्वीकडे गौरव होत आहे. डॉक्टर स्वामीनाथन यांनी मला जेनेटिक्स विषय शिकवला आणि ते अतिशय उत्कृष्ट शिक्षक होते आणि जगामध्ये मी जवळजवळ पन्नास देशात गेलो, पण डॉक्टर स्वामीनाथन सारखा टीचर मला अजून भेटलेला नाही आहे. त्यांच्यासोबत मी धानावर काम केले माझ्या एम एस सी नंतर आणि तेव्हा मात्र भारताची उत्पन्न चाळीस मिलियन मेट्रिक टन आता जवळजवळ तीनशे पन्नास मिलियन मेट्रिक टन झालेलं आहे. गहू, तांदूळ आणि इतरही धान्य हे मात्र त्यांच्या अथक प्र प्रवासामुळे वाढलेले आहे आणि त्यात डॉक्टर स्वामीनाथनचा फार मोठा मोलाच आहे. त्यांनी डायरेक्टर जनरल, नंतर फिलिपिन्सला डायरेक्टर जनरल झाले ते. त्यानंतर रिटायर झाल्यानंतर त्यांनी M S Swaminathan foundation Taramani complex मद्रासला निर्माण केले. त्या फाउंडेशनला मी काही डिपार्टमेंटकरता मेंबरही होतो. त्यात ते टाटा, बारावाले या मोठ्या मोठ्या लोकांची सुद्धा त्यांना मदत झाली. त्यानंतर मात्र त्यांचं कार्य पूर्ण देशामध्ये वाखाणण्यात झालं. भारतामध्ये जेव्हा शेतकऱ्यांची अवहेलना होत होती तेव्हा सरकारने फार्मर्स कमिशन तयार करण्यात आला आणि त्या फार्मर्स कमिशनची पहिली मीटिंग माझ्यासोबतच त्यांनी नागपूरला पंजाब राज्य कृषी विद्यापीठ नागपूरला केली. त्यानंतर मात्र देशामध्ये बऱ्याच सुसाईड केलेल्या लोकांची कंडिशन बघून त्यांना मात्र फार वाईट वाटत होतं. ते नागपूरला घरी आल्यानंतर त्यांची भेट वर्धा जिल्ह्यातील बाबासाहेब साळवे, विजय रजनिया आणि गव्हर्नर रजनीराज यांच्यासोबत माझ्या सोबत झाली आणि त्यानंतर आम्ही वर्धा जिल्ह्याला शेतकरी फॅमिलीला मदत करण्याकरता त्यांनी प्रोजेक्ट तयार केलं आणि त्या प्रोजेक्टला मी सुद्धा मदत केली. त्यामध्ये बऱ्याच मुलांना कपडे, सायकली, शिक्षण हे मिळ मिळत गेलं. आणि त्यानंतर मात्र दोन हजार सोळा साली ब्रिगेडियर सावंतनी मला चेअरमन अवॉर्ड सिलेक्शन कमिटीकरता बोलावलं, तेव्हा त्यांनी डॉक्टर स्वामीनाथन यांचे नाव कृषी भारतरत्न अवॉर्ड करता सिलेक्ट केले आणि आम्ही दोन हजार अठराला त्यांना दोन चार हजार लोकांसमोर त्यांना आम्ही कृषी भारतरत्न हा प्रेस्टिजियस अवॉर्ड सिंधुदुर्ग येथे दिला. त्याचवेळेस त्यानंतर मात्र गव्हर्नमेंटने काही त्यांच्या जाण्यानंतर मात्र त्यांना भारतरत्न अवॉर्डने सन्मानित केलेले आहे. म्हणून मी तर असं म्हणेन, जा जा झटकारे भारतरत्न स्वामीनाथन साहेबांच्या कृषी कार्यापदी जाऊन लटकारे, त्यांचे कार्याचा पिऊन घुटकारे, मगच होईल भूकमुक्तीची सुटकारे, ज्याचा विश्वासधारा सकळ सुरवरा मान्य थोरथरा. नमन डॉक्टर स्वामीनाथन साहेबांच्या कार्याला. धन्यवाद.
तर मंडळी, डॉक्टर रमेश ठाकरे हे शेवटपर्यंत स्वामीनाथन यांच्या संपर्कात होते. त्यांनी मांडलेले विचार हे प्रेरणादायी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.